नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील PNG ज्वेलर्समध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे चालू आहे मंगळसूत्र महोत्सव. मंगळसूत्र महोत्सवमधील शॉर्ट मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्रांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, नक्की पहा. आज आपण येथील मंगळसूत्र महोत्सवमधील वाट्या, पेंडंटच्या डिझाईन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
महोत्सवमध्ये आजपासून वाट्याची पण आता डिझाईन खूप आलेली आहेत. तुम्ही जर आता समजा चैनचं मंगळसूत्र घेतलं तर त्यासाठी ह्या तुम्ही वाट्या लावू शकता. त्याला मध्ये ब्लॅक बीडची पट्टी घेतली तर त्यासाठी पण ह्या मंगळसूत्राच्या वाट्या बी छान आहेत. ह्या पण वाट्या छान आहेत. या वाटीची मीना वर्क वाटी आहे, त्याला मध्ये मिनार आहे, साईडनी जाळी काम आहे. हे पण तुम्ही असं चैन पट्टी मंगळसूत्र वगैरे केलं त्याला तुम्ही अटॅच करून लावू शकता.
त्याचं वेट काय आहे?
याचं वेट आहे 4.5 ग्राम मध्ये.
4.5 ग्राम मध्ये ना?
ही पण वाटी छान आहे. तुम्ही जशी मंगळसूत्र घेईन त्यानुसार डिझाईन नुसार तुम्हाला मॅचिंग अशा वाट्या मिळून जातील.
हो.
हे पण आहे, ह्या कलकत्ती वाट्या आहे, त्याचा शेप पण वेगळा आहे, जाळी काम आहे.
हो.
हे 4 ग्राम मध्ये आहे. हे पण तुम्ही शॉर्ट मंगळसूत्राला समजा चैन चैन मंगळसूत्र घेतलं तर त्याला ह्या ह्या वाट्या तुम्ही अटॅच करू शकता.
हो.
आता ह्या व्हर्टिकल मध्ये वाट्या आहेत, याला तास काम आहे सगळ्या वाट्यांना. या वाट्या तुम्ही ब्लॅक बीडचे मंगळसूत्र असतात आपले लॉंग शॉर्ट, त्याला पण तुम्ही अटॅच करून ह्या पण लावू शकता.
हो.
आणि ह्या पण वाट्या तुम्हाला 2 ग्रॅम पासून ते 5-6 ग्रॅम पर्यंत आपल्याकडे डिझाईन भरपूर आहे याच्यामध्ये. आणि हा पण आहे, हा मीना वर्क मध्ये आहे. आणि हा जो आहे हा याला पण मध्ये ब्लॅक मीना वर्क आहे, साईडने जी मी सांगितलं मागाशी तसंच जाळी काम आहे. हे पण मीना वर्क वाटी मणी आहे.
त्याचं वेट काय आहे?
याचं वेट आहे 4.75 ग्रॅम.
4.75 ग्रॅम ना?
तुम्हाला वाट्यांवर पण ऑफर आहे महोत्सव मध्ये.
आणि आपल्याकडे वाट्या किती पासून स्टार्ट होतात ना?
2 ग्रॅम पासून आहे.
2 ग्रॅम पासून.
ह्या ज्या आहे याला व्हर्टिकल वाट्या म्हणतात.
हो ना?
त्या कोणत्या पण मंगळसूत्राला म्हणजे सहसा प्रत्येक कोणत्याही मंगळसूत्राला बसू शकतो.
हो, तुम्ही काळी पोत जरी असेल तर
त्याला बी ऍडजस्ट करू शकता. म्हणजे मंगळसूत्र असेल त्याला बी लावू शकता. वाट्यांच्या पण आपल्याकडे आता महोत्सवमुळे भरपूर डिझाईन आलेले आहेत.
हो.
ह्या पण कमी वेट मध्ये आहे, छोट्या मंगळसूत्रासाठी ह्या 2.5 ग्रॅम मध्ये आहे.
फक्त 2.5 ग्रॅम मध्ये.
याच्यामध्ये पण तुम्हाला 2 ग्रॅम पासून नाजूक, कुणाला नाजूक छोट्या मंगळसूत्रासाठी पातळ चैन असेल तर त्यासाठी अशा छोटे छोटे मंगळसूत्र
हो.
मिळून जाते.
आता जास्त करून शॉर्ट मंगळसूत्राला अशा वर्टिकल वाट्या, तासकामच्या वाट्या खूप छान दिसतात आणि ज्या मीनार वर्क आहे त्या फॅन्सी मंगळसूत्राला छान दिसतात.
आणि हे ह्याचं काय रेट आहे? हे एकदम छान आहे.
याचं वेट आहे 4-3.5 ग्रॅम मध्ये, दिसायला पण मोठ्या आहे. आणि कलकत्ती डिझाईन ह्या पण खूप छान आहे.
हो. आणि वर्क खूप छान केलेलं आहे त्याच्यावरती, एकदम छान वर्क केलेलं आहे.
ह्या पण तुम्ही शॉर्ट मंगळसूत्रासाठी यूज करू शकता. ह्या ज्या आहे या ज्या आहे या मोठ्या मंगळसूत्रासाठी आहे.
छान डिझाईन आहेत वाट्यांमध्ये.
त्या पण सगळ्या मीना वर्कवाल्या आहे. त्याला तुम्ही पट्टी ब्रॉच मंगळसूत्र, पट्टी मंगळसूत्र त्याला पण हे वाटे तुम्ही लावू शकता.
हो.
या एक तोळा वेट याचं एक तोळ्यापर्यंत येतं. तर कुणाला विदाऊट घुंगराच्या पाहिजे तर विदाऊट घुंगराचे पण आहेत.
हो ना. त्याचं काय रेट आहे?
याचं वेट आहे 13 ग्रॅम मध्ये.
13 ग्रॅम.
तर हेवी मंगळसूत्र आहे तर त्याला हेवीच वाटी लागणार आहे, तर 3 तोळ्यापर्यंत वाटी सहसा लागतेच त्याला.
हो. आणि मोत्यांच्या पण आहेत का?
हा, इथं मणी अशी खाली मीना वर्कवाल्या आणि खाली मोती मणी पण असलेले वाट्या आहेत. तर कुणाला खाली असं लोलक मणी वगैरे आवडतात तर त्या मीना वर्कवाल्या आणि खाली घुंगरू असलेल्या पण आहेत. विदाऊट घुंगरूच्या पण मीना वर्क वाट्या आहेत. लॉंग मंगळसूत्राला तुम्ही यूज करू शकता.
हो. आता ह्याला मीना वर्क आहे पण घुंगरं नाहीयेत, तर छान दिसतात ते.
छान दिसतात ते आणि आकार पण त्याचा शेप पण वेगळा आहे.
हो.
तर हे लॉंग मंगळसूत्रासाठी खूप छान आहेत. आता मग वाट्यांना पण ऑफर आहे आणि वाट्या पण आलेत भरपूर मंगळसूत्र महोत्सवसाठी.
हो.
तर कुणी पूर्ण सेट पण घेत नाही, कुणी चेन वेगळी वाट्या वेगळ्या असं घेऊ शकतात.
हो.
त्याच्यामुळे वाट्याच्या पण व्हरायटी आपण मागवल्या आहे. तर प्लीज एकदा PNG ज्वेलर्सला व्हिजिट करा.
मंगळसूत्र महोत्सव चालू आहे.
मग महिनाभर आहे मंगळसूत्र महोत्सव, पण सगळ्यांनी लवकरात लवकर या. त्यामुळे डिझाईन तुम्हाला नवीन नवीन डिझाईन लवकरात लवकर बघायला मिळते.
ह्याचं काय रेट आहे मॅम ह्या वाट्यांचं?
त्या वाट्यांचं वेट आहे 11 ग्राम मध्ये.
11 ग्रॅम ना? एकदम छान आहे त्या, मीना वर्क केलेलं आहे आणि सुंदर दिसतात एकदम. 4 लेअरची काळ्या मण्याची पोत केली तुम्ही तरी त्यात पण एकदम छान दिसणार आहे.
हो, खूप छान वाटतं. तुम्ही जर मण्यांची पोत केली समजा, कोण गाठून पण करतात त्यासाठी पण ह्या वाट्या खूप छान आहेत.
हो. हो.
हो, आणि पट्टी मंगळसूत्राला तर एकच नंबरच्या वाट्या आहेत.
हो.
हे जे आहे मंगळसूत्राचे कलकत्ती पॅटर्नचे पेंडेल आहे, ते पण तुम्ही पट्टी घेतली मंगळसूत्राची, ब्रॉच मंगळसूत्र घेतलं तर कोणाला वाटी आवडत असेल तर तुम्ही पेंडल पण लावू शकता त्याला मध्ये.
आणि हे कलकत्ते मंगळसूत्र तुम्ही घेतलं तर त्याला कलकत्तेच पेंडंट
पेंडल लावू शकता. आणि ब्रॉच मंगळसूत्रांना पण हे छान दिसतात, त्याच्यामुळे हे काय तुम्ही कलकत्ती ब्रॉच मंगळसूत्र दोन्हीला पण युज करू शकता.
हो. आणि डिझाईन पाहू शकता.
आणि डिझाईन पण बघा, याची तर खूप सुंदर डिझाईन आहे. हे पण बघा किती छान जाळी काम आहे, वरून पूर्ण जाळी आहे, अजून पूर्ण मागून पण पूर्ण गोल्ड आहे.
हो.
हे एक तोळ्यामध्ये खूप सुंदर डिझाईन आहे.
हो, छान आहे एकदम.
हे 13 ग्रॅम मध्ये आहे. हे लॉंग मंगळसूत्रासाठी छान आहे. खाली पूर्ण साईडने घुंगरू आहे, मग पूर्ण वरती पट्टी आहे जॉईंट आणि मध्ये सगळं जाळी काम केलेलं आहे.
हो.
आणि हे लॉंग मंगळसूत्रासाठी खूप छान डिझाईन आहे.
हो, आणि रसरवाळ काम केलेलं आहे एकदम.
हो.
प्रत्येक डिझाईन वेगळी, एकदम छान असं नाजूक काम केलेलं.
आणि पेंडंटच्या पण तुम्हाला भरपूर डिझाईन बघायला मिळते आणि मंगळसूत्र महोत्सव मध्ये ऑफर पण आहे, तर प्लीज एकदा शॉपला व्हिजिट द्या.
हो, छान आहे. ह्याचं काय वेट आहे मॅम?
हे 1 तोळ्यामध्ये आहे. हे पूर्ण असं खूप छान आहे. मागून पट्टी लावलेली आहे, वरतून असं जाळी काम, फुगीर जाळी काम आहे.
हो.
हा पण खूप सुंदर डिझाईन मध्ये आहे. खाली घुंगरू आहे त्याला. हा पण आता लेटेस्टच पॅटर्न आला आहे. हे पण लॉंग मंगळसूत्रासाठी कलकत्ती डिझाईन मध्ये खूप छान डिझाईन.
हो, छान आहे एकदम. आणि हा ब्रॉड आहे ना?
हा ब्रॉड आहे.
वाव, छान का.
हा 14 ग्रॅम मध्ये.
14 ग्रॅम मध्ये छान आहे एकदम. आणि ह्याचं काय वेट आहे?
हा पण 14 ग्रॅम मध्ये.
तो पण 14 ग्रॅम मध्येच आहे ना? छान आहे एकदम.
हा पण खूप छान आहे. हे सगळे कलकत्ती पॅटर्न मध्ये, कलकत्ती मंगळसूत्रासाठी हे छान डिझाईन आहे.
हो ना, छान आहे एकदम. डिझाईन पाहू शकता आपण, एकदम छान छान डिझाईन आहे. तर प्रत्येक पेंडंटची डिझाईन वेगळी आहे.
वेगवेगळी आहे.
हो,
वाट्या पण आहेत भरपूर.
छान आहेत एकदम.
हे टेम्पलची पट्टी तुम्ही ब्रॉच पट्टी घेतली तर त्याला ह्या टेम्पलच्या वाट्या तुम्ही डिझाईन नुसार चॉईस करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही ते आता नवीन पण आलंय तर ब्लॅक बीटच्या लाईन मध्ये तुम्ही काही कोण घेऊन दी त्याला ह्या वाट्या छान वाटतात.
हो.
लॉंग मंगळसूत्रासाठी खूप एक नंबर वाट्या आहेत ह्या. हे जे वाटी आहे 17 ग्रॅमचे आहे.
17 ग्रॅम ना?
हो, हे बघा पूर्ण राऊंड मध्ये आहे आणि साईडने पूर्ण असं जाळी काम केलेलं आहे.
हो.
मध्ये आहे ते कोटा आहे आणि वेटच्या हिशोबाने खूप म्हणजे अशी छान दिसणारी वाटी आहे. 17 ग्रॅम मध्ये खूप सुंदर डिझाईन आहे.
हो, छान आहे एकदम.
त्याच्यामध्ये हा याचा पण आकार वेगळ्या शेप मध्ये, मोठ्या लॉंग म्हणजे 8-9 तोळ्याचे जेव्हा तुम्ही मंगळसूत्र घेता त्यासाठी या वाट्या युज केल्या जातात. ह्या पण 2 तोळ्यामध्ये, ह्या पण आता नवीन तुम्ही ब्लॅक बीट्स मध्ये पण ह्या गाठून तुम्ही नुसत्या वाट्या पण घातल्या तरी युज होऊन घालू शकता.
हो. आणि का त्याच्यावर एकदम छान अशी डिझाईन पाहू शकता, किती छान डिझाईन.
आणि आकार पण खूप छान आहे या वाटीचा.
हो.
अशामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या टेम्पलच्या वाट्या बघायला मिळते.
हो,
ही जी आहे ही पण 1 तोळ्यामध्ये आहे, ही पण डिझाईन छान आहे. याचा पण आकार पण वेगळा आहे.
एकदम सुंदर. हो.
याचं काम हे जे आहे ते भरीवच असतं टेम्पलचं काम. तर तुम्ही मंगळसूत्र घेऊन त्याला मॅचिंग असे टेम्पलच्या वाट्या पण घेऊ शकता. याच्यामध्ये पण आता भरपूर डिझाईन आलेल्या आहे.
हो,
महोत्सव मध्ये तुम्हाला भरपूर अशा काही डिझाईन बघायला मिळतील. पहिलं PNG jewellers मध्ये दरवर्षी हा महोत्सव महिनाभर असतो.
त्याचं काय वेट आहे मग?
हा 1.5 तोळ्यामध्ये आहे.
1.5 तोळ्याच्या आहेत ना?
हो, ही पण एक छान डिझाईन आहे. याचा शेप पण छान आहे, यू शेप मध्ये आहे.
हो.
हा पण खूप सुंदर डिझाईन आहे.
हो, छान आहे त्याचा.
त्याच्यामध्ये हा पण एक छान आहे राऊंड मध्ये.
त्याचं वेट काय आहे?
याचं वेट आहे 2 तोळ्यामध्ये.
2 तोळ्याचे आहेत ना?
8-9 तोळ्याची पट्टी घेतली ना त्यासाठी ही खूप छान वाटी आहे.
हो,
राऊंड राऊंड आहे तर तेव्हा खूप छान वाटत आहे.
छान. प्रत्येक वाटीवर डिझाईन.
हा, प्रत्येक वाटीची डिझाईन अशी वेगळी वेगळी आहे. एकसारखी वाटी तुम्हाला बघायलाच मिळणार नाही इथे.
हो, ते PNG ची खासियत आहे, तुम्हाला प्रत्येक वेगळं काहीतरी नवीन तर.
नवीन असं लेटेस्ट डिझाईन तुम्हाला PNG मध्ये बघायला मिळेल.
हो.
तर आता महोत्सव आहे तर प्लीज एकदा शॉपला व्हिजिट करा आणि डिझाईन बघून जावा.
हो, एकदम छान छान व्हरायटी. ह्याचं काय वेट आहे मॅम?
हा आहे 11 ग्रॅम मध्ये.
11 ग्रॅम मध्ये ना? 11 ग्रॅम मध्ये एकदम छान आहे तर.
याचं पण वेट आहे 13 ग्रॅम मध्ये. याची पण मध्ये डिझाईन बघा कशी जाळी काम आहे आणि आकार पण छान आहे.
हो, एकदम इकडे नाजूक काम केलेलं आहे ना, सुंदर असं.
हो, हे 13.5 ग्रॅम मध्ये छान डिझाईन आहे.
हो.
आता हा जो आहे हा पण छान डिझाईन आहे. हा तर तुम्हाला 8 ग्रॅम मध्येच आहे. शॉर्ट मंगळसूत्राला पण तुम्ही युज करू शकता. हा वाटी आणि याचं शंकरपाळी आकार म्हणजे त्रिकोण टाईप असा आकार आहे याचा.
हो. हो, छान आहे एकदम. प्रत्येक वाट्यांची डिझाईन वेगळी पाहायला मिळेल तुम्हाला. एकदम छान कलेक्शन आहे वाट्यांमध्ये. मंगळसूत्र महोत्सव चालू आहे. तुम्ही जर सिंगल पट्टी घेतली आणि तुम्हाला जर वाट्या आवडल्या तर एकदम छान अशा वाट्या आलेल्या आहेत शॉप मध्ये.
पेंडल पण आहेत मंगळसूत्राचे.
हो,
तर तुम्हाला वाट्या नको असेल तर असे तुम्ही अशा प्रकारचे पेंडल पण घेऊ शकता.
एकदम छान आहे.
याचे पण काम असं भरीवच आहे, त्यामुळे खूप छान वाटतं हे.
हो,
याचं पण वेट 12 ग्रॅम मध्ये आहे.
12 ग्रॅम मध्ये ना?
हो, हे पण हा पण खूप सुंदर पेंडल आहे.
एकदम सुंदर आहे.
तुम्ही जर पट्टीचं मंगळसूत्र घेतलं तर त्यासाठी हा डिझाईन छान आहे.
एकदम छान काम केलेलं आहे त्याच्यावर.
हो, खाली पण असे घुंगरू मस्त आहे त्याचे.
हो,
आणि डिझाईन पण बघा तुम्ही, असं पूर्ण बारीक काम केलेलं आहे, नाजूक काम असं, त्यामुळे खूप छान वाटतं ते.
एकदम नाजूक काम केलंय.
हा पण एक पेंडलची डिझाईन खूप छान आहे. राऊंड नाही, त्रिकोण मध्ये वगैरे मस्त डिझाईन आहे
हो, सुंदर डिझाईन.
याच्यामध्ये. हो, तर तुम्ही एकदा प्लीज PNG ज्वेलर्सला महोत्सवासाठी व्हिजिट द्या.
हो, आणि ह्याचं काय वेट आहे मग?
13 ग्रॅम मध्ये आहे.
13 ग्रॅम ना? छान आहे. आणि हे तर तुम्ही ब्लॅक बीड्स मध्ये सिंगल म्हणून पण घालू शकता.
हा पाऊण तोळ्यामध्ये 7 ग्रॅम मध्ये आहे.
हो ना?
पण एक डिझाईन छान आहे.
हो, अँटिक टेम्पल.
अँटिक टेम्पल, आपले वर्टिकल वाट्या वगैरे छोट्या साईजच्या सगळ्या वाट्याच्या व्हरायटी आहेत, अवेलेबल आहेत आता मुहूर्तामुळे. तर प्लीज एकदा PNG jewellers मध्ये मुहूर्तासाठी.
ह्या टेम्पल मध्ये आहेत ना?
हा, ह्या टेम्पल मध्ये, हे अँटिक मधले, हे अँटिक आपण नुसतं ब्लॅक बीट्स मध्ये पण तुम्ही याला लावण्यासाठी पण छान आहे.
हो, हे अँटिकचं काय वेट असतं मग?
अँटिकचे पण हे 1.5-2 तोळ्यापर्यंत जातात तुम्हाला. हे नुसते तुम्ही ब्लॅक बीट्स मध्ये ब्लॅक बीटचे चेन येतात ना, त्याच्यामध्ये पण तुम्ही युज करू शकता.
हो ना?
खाली कलरचे मणी असतात अँटिकला आणि मध्ये स्टोन असतात.
हा हा पण एकदम छान वापरलेले आहे का? त्याचं काय वेट आहे?
हे याचं वेट आहे 2 तोळ्या, 2.5 तोळ्यामध्ये.
2.5 तोळ्याचे आहेत ना?
1.75 तोळ्यामध्ये छान वाटी 17 ग्रॅम मध्ये स्टोन सोबत 2.5 तोळ्याची आणि विदाउट स्टोनची 17 ग्रॅम मध्ये खूप
हो. आणि एकदम छान कलर पण पाहू शकता, एकदम छान असे.
मल्टी कलर आहे, त्यामुळे छान वाटतात हे.
हो. छान आहे.
अँटिकच्या बघा भरपूर डिझाईन आहेत, तुम्ही बघू शकता. अँटिकच्या सगळ्या वाट्या ह्या 1.5 तोळ्यापर्यंत आहे. ह्या ज्या छोट्या आहे 1 तोळ्याच्या आत आहे, बाकी सगळ्या 1.5 तोळ्यापर्यंत छान डिझाईन आहे.
हो ना? हो, सुंदर डिझाईन.
तुम्ही लहान मंगळसूत्रासाठी युज करू शकता.
हो, आणि ह्याचं काय वेट आहे मग?
1.5 तोळ्यामध्ये.
1.5 तोळ्याचे आहेत ना? छान आहे तर. आणि हे एकदम छान आहे तर.
हे आपले पट्टी मंगळसूत्र वगैरे त्यासाठी युज करू शकता.
हो, आणि कलकत्ते पण आहेत. हे कलकत्तीमध्ये आहेत ना मॅम?
हो, हे कलकत्ते डिझाईन मध्ये.
त्याचं काय वेट आहे कलकत्ते डिझाईन मध्ये?
हे 8.5 ग्राम मध्ये आहे.
8.5 ग्रॅम मध्ये ना? एकदम छान आहे. त्या डिझाईन पाहू शकता आपण परत.
परत एकदा डिझाईन बघून घ्या आणि अजून पण डिझाईन अवेलेबल आहेत, तर तुम्ही एकदा प्लीज शॉपला व्हिजिट करा आणि ऑफरचा लाभ घ्या.
हो.